कल मैं गया था बिहार परसों और मैंने बहुत जोर शोर से उनकी मांग उठाई कि भंते विनयाचार्य जी को झूठे आरोपों में जेल में बंद किया, सरकार को बिना भंते विनय जी को बिना शर्त रिहा करना चाहिए। और अभी बिहार की हमारी टीम शायद कल या परसों से लगातार जो है उनकी रिहाई के लिए और बीटीएमसी एक्ट खत्म कराने के लिए धरने बैठने काम कर रही है। और हो सकता है हमारा जो इस बार राष्ट्रीय अधिवेशन है 21 जुलाई का, वो bodhgaya में ही हो, क्योंकि हमेशा उसमें लाखों लोग इकट्ठा होते हैं। ये एक तरह का सिंबल है उस क्रांति के लिए कि बीटीएमसी एक्ट खत्म हो और बौद्धिस्टों को bodhgaya में उनके हक अधिकार मिलने चाहिए। उनका जो है bodhgaya पे उसकी वैचारिकी पे जो है उनका सम्मान होना चाहिए और वो उनके हाथ में होना चाहिए।
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी चंद्रशेखर आजाद यांनी संसदेमध्ये आवाज उठवलेला आहे. प्रधानमंत्री यांना त्यांनी सुनावलेले आहे. भंते विनयचार्य Mahabodhi Mahavihar मुक्तीसाठी प्रयत्न करत होते. त्यांना मनुवादी लोकांनी खोट्या केसेसमध्ये अडकवून जाणून बुजून जेलमध्ये पाठवलेले आहे. गेले 15 दिवस झाले ते जेलमध्ये आहेत. त्यांच्यावरती अमानुष अत्याचार चालू आहे. अद्यापही त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही. त्यांचा जामीन नामंजूर करण्यात आलेला आहे. जेव्हा एखाद्याला अटक होते त्या 24 तासाच्या आत त्याला कोर्टात हजर करणे बंधनकारक असतात देखील भंते विनयचार्य यांना पोलिसांनी अजूनही कोर्टामध्ये हजर केलेले नाही. हा कोणत्या प्रकारचा कायदा आहे? हा अन्याय आहे. भारतीय संविधानाने या देशातील नागरिकांना जो मूलभूत हक अधिकार दिलेले आहे त्या मूलभूत हक अधिकारांची पायमल्ली आहे. भंते विनयचार्य यांना खोट्या केसेसमध्ये अडकवून त्यांना जाणून बुजून जेलमध्ये पाठवलेले आहे. कोणाच्या आदेशाने त्यांना जेलमध्ये पाठवलेले आहे? जेलमध्ये पाठवण्याचा अधिकार त्यांना कोणी दिला? अजूनही भंते विनयचार्य यांना जेलमध्येच ठेवलेले आहे. भंते विनयचार्य यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही. त्यांच्यावरती सुनावणी झालेली नाही. वकिलांची डिबेट झालेली नाही. न्यायालयाने कोणताही निर्णय दिलेला नाही आणि तरी देखील पोलीस प्रशासनाने त्यांना जेलमध्ये ठेवलेले आहे. त्यांना हा अधिकार दिला कोणी? आरोपीला जेलमध्ये पाठवायचे, तो आरोपी आहे किंवा निर्दोष आहे ठरवण्याचे अधिकार कोर्टाला आहे. पोलिसांचे काम फक्त एवढे आहे की अटक करून कोर्टामध्ये हजर करणे. त्याला शिक्षा देण्याचा अधिकार पोलीस प्रशासनाला नाही. त्याला शिक्षा द्यायची किंवा नाही द्यायची हे कोर्ट ठरवते आणि असाच हा कायदा आहे. परंतु सध्याचे चित्र असे आहे की भंते विनयचार्य यांना खोट्या केसेसमध्ये अडकवण्यात आले, त्यांना जेलमध्ये पाठवण्यात आले. भंते विनयचार्य यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आलेले नाही. असे सर्वच्या सर्व मुद्दे चंद्रशेखर आजाद यांनी मांडलेले आहेत. चंद्रशेखर आजाद यांनी घोषणा केलेली आहे की भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी ते राष्ट्रव्यापी आंदोलन करणार आहेत.
त्यांनी आपल्या भीम आर्मीच्या कार्यकर्त्यांना आणि आझाद समाज पार्टीच्या कार्यकर्त्यांना अशी सूचना दिलेली आहे, Mahabodhi Mahavihara मुक्तीसाठी आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी ते आता आंदोलन करणार आहेत. परंतु आपल्या समाजातील काही गद्दार लोक चंद्रशेखर आझाद यांच्यावरती खोटे आरोप करत आहेत. विश्वरत्न डॉक्टर babasaheb ambedkar म्हणाले होते की माझ्यानंतर तुमची एकी अबाधित ठेवा, परंतु यांच्यासारख्या लोकांमुळे ही एकी अबाधित राहू शकत नाही. चंद्रशेखर आझाद यांनी सुरुवातीपासूनच Mahabodhi Mahavihara मुक्तीचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडलेला आहे. सर्वप्रथम Mahabodhi Mahavihara मुक्तीचा मुद्दा पार्लमेंटमध्ये मांडणारे चंद्रशेखर आझाद होय. या आंदोलनाला पाठिंबा देणारे प्रथम आंबेडकरवादी नेते म्हणजेच चंद्रशेखर आझाद होय. चंद्रशेखर आझाद यांच्यावरती कोणतेही खोटे आरोप करण्या अगोदर चंद्रशेखर आझाद यांची पार्श्वभूमी आणि त्यांचा इतिहास समजून घेणे गरजेचे आहे. एखादा व्यक्ती जर प्रामाणिकपणे डॉक्टर babasaheb ambedkar यांचे काम करत असेल, बौद्ध धर्माच्या प्रचाराचे काम करत असेल, तर त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. तो कोणत्याही राजकीय पक्षाचा नेता का असेना, परंतु तो बाबासाहेब आंबेडकरांचे काम करत आहे आणि प्रामाणिकपणे काम करत आहे आणि त्याला पाठिंबा देणे हे प्रत्येक आंबेडकरवादी जनतेचे कर्तव्य आहे. परंतु आपल्या समाजातील काही मोजकेच लोक चंद्रशेखर आझाद यांच्यावरती खोटे आरोप करताना सोशल मीडियावरती दिसत आहेत आणि सोशल मीडियावरती चंद्रशेखर आझाद यांची बदनामी करणारे व्हिडिओज तसेच पोस्ट टाकत आहेत. हे कुठेतरी थांबले पाहिजे आणि आपण आपले लक्ष Mahabodhi Mahavihara मुक्तीसाठी आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी केंद्रित केले पाहिजे. विदेशातून देखील लाखो बौद्ध बांधव भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत. देश विदेशातील लोकांनी, बौद्धांनी आणि बौद्ध नेत्यांनी Mahabodhi Mahavihara मुक्तीसाठी समर्थन दिलेले आहे. संयुक्त राष्ट्रसंघापर्यंत हा मुद्दा गेलेला आहे. आंतरराष्ट्रीय मीडियाने या बातमीला हायलाईट केलेली आहे. Mahabodhi Mahavihara मुक्तीची बातमी संपूर्ण जगामध्ये पसरलेली आहे. अमेरिका असो, इंग्लंड असो, ऑस्ट्रेलिया असो, चायना असो, जपान असो, थायलंड, व्हिएतनाम, श्रीलंका अशा बौद्ध राष्ट्रांमधून, युरोपियन कंट्रीजमधून Mahabodhi Mahavihara मुक्तीसाठी समर्थन मिळत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी देखील Mahabodhi Mahavihara मुक्ती संदर्भात आपले मत व्यक्त केलेले असून या संदर्भात व्हिडिओज आम्ही आमच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो आपण आमच्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता.
विदेशातील बौद्ध सेलिब्रिटीज, व त्यामध्ये जॅकी चॅन असो, टोनी जा असो, जेटली असो, यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला समर्थन दिलेले आहे. जपानच्या प्रधानमंत्री यांनी जपान येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय बौद्ध परिषदेमध्ये महाबोधी महाविहार बौद्धांचे असून ते बौद्धांना देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. प्रधानमंत्री जेव्हा बौद्ध राष्ट्रांच्या दौऱ्यावर होते तेव्हा तेथील प्रमुख बौद्ध भिक्षूंनी देखील महाबोधी महाविहार बौद्धांना देण्यात यावी अशी मागणी केलेली होती. श्रीलंकेचे प्रमुख बौद्ध भिक्षूंनी देखील मागणी केलेली होती आणि या संदर्भात माहिती ही बौद्ध राष्ट्रांच्या मीडियामध्ये तसेच श्रीलंकेच्या न्यूज मीडियाने दाखवलेली होती. प्रधानमंत्री यांनी देखील बौद्ध राष्ट्रांच्या नेत्यांना आश्वासन दिले होते, विश्वास दिला होता की महाबोधी महाविहार हे बौद्धांना देण्यात येईल, परंतु भारतात येऊन बौद्ध धर्माच्या विरोधात काम करायचे आणि विदेशात जाऊन आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो आहे, आम्हाला करोडो अरबो रुपये द्या असे म्हणायचे, असेच या लोकांचे चालू आहे. महाबोधी महाविहारमध्ये करोडो अरबो रुपयाचा निधी मिळत असतो. हा निधी वापरण्याचा हक्क अधिकार देखील बौद्धांना नाही. या निधीचा गैरवापर होत असतो. महाबोधी महाविहार जर मुक्त झाले तर बौद्ध लोकांना हा निधी वापरण्याचा अधिकार प्राप्त होईल आणि बौद्ध लोकांचे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक आणि राजकीय विकास झाल्याशिवाय राहणार नाही. जर महाबोधी महाविहार बौद्धांना दिले गेले तर सम्राट अशोक यांचे अन्य 84,000 बौद्ध स्तूप हे देखील द्यावे लागतील अशी मनुवादी प्रतिक्रांतीवादी लोकांना भीती आहे. आणि म्हणूनच 1949 सालचा BT act तयार करण्यात आला आणि या कायद्यामुळे बौद्ध लोकांना हक्क अधिकार न देता महाबोधी महाविहारचे संपूर्ण व्यवस्थापन प्रतिक्रांतीवादी ब्राह्मण लोकांच्या हातात देण्यात आले आणि याच्याच विरोधात हा कायदा रद्द करण्याची मागणी चंद्रशेखर आझाद यांनी केलेली आहे. हा कायदा भारतीय संविधानाचे उल्लंघन करणारा कायदा आहे आणि म्हणून हा कायदा तातडीने रद्द झाला पाहिजे अशी मागणी चंद्रशेखर आझाद यांनी केलेली आहे. त्यांनी मीडियाला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये देखील हा मुद्दा मांडलेला आहे आणि आपण महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी आंदोलन करणार आहे, पार्लमेंटमध्ये हा मुद्दा मांडणार आहे असे चंद्रशेखर आझाद यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, prakash ambedkar, भीमराव आंबेडकर यांनी देखील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला आपला पाठिंबा दिलेला आहे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी लाखोंच्या संख्येने prakash ambedkarांनी, भीमराव आंबेडकरांनी, आनंदराज आंबेडकरांनी लाखोच्या संख्येने मोर्चा काढलेला आहे. भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी राष्ट्रव्यापी आंदोलन होणे गरजेचे आहे. यासाठी या तमाम आंबेडकरवादी नेत्यांनी एकत्र येऊन राष्ट्रव्यापी आंदोलन उभे करून महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे. भंते विनयचार्य हे स्वतःसाठी जेलमध्ये गेलेले नसून भारतातील तसेच जगातील तमाम बौद्ध लोकांच्या हक्क अधिकारासाठी तथागत भगवान गौतम buddha, तथागत भगवान गौतम buddha यांच्या ज्ञानस्थळी महाबोधी महाविहारला मुक्त करण्यासाठी ते जेलमध्ये गेलेले आहेत. ते आम्हा सर्वांसाठी संघर्ष करत आहेत आणि अशा महान प्रामाणिक बौद्ध भिक्षूला मदत करणे हे प्रत्येक बौद्ध लोकांचे आद्य कर्तव्य आहे. तथागत भगवान गौतम बुद्धांचे ते प्रामाणिक सच्चे अनुयायी असून बौद्ध भिक्षू कसा असावा याचे उत्तम उदाहरण म्हणजे भंते विनयचार्य आहेत. ज्या बौद्ध भिक्षू संघाचे स्वप्ने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बघितली होती आणि भिक्षू संघ कसा असावा या संदर्भात त्यांनी जे आपला ग्रंथ buddha आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये दिलेला आहे, भंते विनयचार्य देखील तसेच आदर्श बौद्ध भिक्षू आहेत. मित्रांनो, Mahabodhi Mahavihar मुक्ती आंदोलनाच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha, डॉक्टर babasaheb ambedkar आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धम्म प्रसार प्रचारास सहकार्य करा, ही नम्र विनंती. नमो बुद्धाय. जय भीम, जय सम्राट अशोक.